शुभविवाह या मालिकेच्या बावीस ऑगस्टच्या भागामध्ये भूमी बाबांना मिठी मारते आणि रडायला लागते. बाबा बाबा असं म्हणत ती आता रडत असताना यावरती माधवराव म्हणतात, काय झालं भूमी बाळा? यावरती भूमी सांगते, बाबा मला माफ करा, गेल्या सहा वर्षामध्ये म्हणजे तुम्हाला जे काही भोगायला लागलं ना त्यासाठी मी तुमची माफी मागते. मी खरं तर स्वतःला खूप भाग्यवान समजत होते की मला आकाशसारखा नवरा मिळालाय, पण या सगळ्यामध्ये मला अजूनही माहीत नव्हतं की आकाशमुळे सहा वर्ष तुम्हाला या सगळ्या नरकातून जावं लागलं. आपण सहा वर्ष हे सगळं जे दुःख भोगतोय ते फक्त आणि फक्त आकाशमुळे आहे. म्हणजे त्यावेळेला मला मला शिक्षण अर्धवट सोडावं लागलं, शिक्षण अर्धवट सोडून मला नोकरी करावी लागली. त्यावेळेला मी शिकले असते तर माझ्या आयुष्याचं भलं झालं असतं, पण त्याच वेळेला मी नोकरी केली, मी घर सांभाळलं आणि त्या सगळ्यांची शिक्षण पूर्ण केली. तुम्हाला या सगळ्याचा किती गिल्ट वाटत होता बाबा मला माहिती आहे, हे सगळं आकाशमुळे घडलेलं आहे. यावरती बाबा म्हणतात, हे बघ, या गोष्टींचा आता आपण विचार नाही करायचा आहे, सगळं झालेलं आहे ते श्रीकृष्णाय नमः असं म्हणून आपण सोडून द्यायचं. असं म्हणत असताना भूमी सांगते, कसं बोलू, म्हणजे त्याने हे सगळं केलं यापेक्षा जास्त त्याने माझी फसवणूक केली, या गोष्टीचं मला वाईट वाटते आणि तीच गोष्ट मी कशी काय विसरू असं म्हणत ती आता बाबांना बोलत असताना मी आकाशला माफ करू शकत नाही, कारण त्याने माझ्यापासून सत्य लपवलं. यावरती बाबा म्हणतात, तू आकाशने सत्य लपवले म्हणून त्याच्यावरती रागावले आहेस ना, मग मी मी सुद्धा तुझ्यापासून हे सत्य लपवलं, मग तो रागवण्याचा हे मला सुद्धा आहे, तू मला सुद्धा रागव. यावरती भूमी म्हणते, काय बाबा तुम्ही? यावरती बाबा म्हणतात, हो मी सुद्धा तुझ्यापासून हे सत्य लपवून ठेवलंच ना, मला सुद्धा माहितीच होतं की आकाशरावच ती व्यक्ती आहे ज्यांच्यामुळे माझा अपघात झालेला आहे, मग मी सुद्धा हे सत्य लपवलं, त्यासाठी मला शिक्षा व्हायलाच पाहिजे ना. यावरती भूमीला विश्वासच बसत नाही की बाबांनी आपल्यापासून हे सत्य लपवून ठेवलेलं आहे. तिला जबरदस्त धक्काच बसलेला असतो. बाबा म्हणतात, हो मी हे सत्य तुझ्यापासून लपवून ठेवलं. आता त्यावरती आकाश वरतून हे सगळं पाहत असतो, आकाश पाहत असतो आणि आता आकाशने जे प्लॅनिंग केलेलं असतं ते प्लॅनिंग वर्कआउट करण्याची वेळ आलेली असते. माधवराव म्हणतात, हे बघ, तुझी मानसिक स्थिती ठीक नव्हती, त्यामुळे आम्ही सगळ्यांनी मिळूनच हा निर्णय घेतला की तुला या गोष्टीमधलं काही काही सांगायचं नाही आणि तोच निर्णय आम्ही सगळ्यांनी फॉलो केला. बाळा, खरंच आम्हाला सगळ्यांना माफ कर असं म्हणत आता बाबा सगळं सत्य सांगण्याचा प्रयत्न करत असतानाच इकडे आता रागिणी आणि अभिजित दोघंजणं भेटतात. अभिजितला रागिणीने भेटायला बोलवलेलं असतं आणि ती सांगत असते, हे बघ, लवकरात लवकर काहीतरी करायला पाहिजे, कारण आत्ता ज्या वेळेला भूमी इकडे राख्या घेण्यासाठी आली होती ना, त्यावेळेला मी पाहिलं तिने ती एक माणूस तिकडून पळत जात होता आणि तो माणूस दुसरा तिसरा कोणी नसून तो तांडेल होता असं भूमी म्हटली. यावरती अभिजित म्हणतो तांडेल आणि तो कशासाठी इकडे येईल? रागिणी म्हणते ते मला काहीच माहीत नाहीये, पण तो तांडेल होता असं भूमी म्हटली. अभिजित म्हणतो अगं तिचा पण गैरसमज होऊ शकतो ना. यावरती रागिणी म्हणते नाही रे, मला पण चुटपुटा तो तांडेलच वाटला. त्यावरती मग मात्र इकडे अभिजित म्हणतो पण अगं आई असं सुद्धा असू शकतो की तो तांडेल तुला भेटायला आला असेल, तुझ्याशी काहीतरी काम असेल. तेव्हा रागिणी म्हणते हे बघ, माझ्याशी काम असेल तर माझा नंबर त्याच्याकडे आहे, जर माझा नंबर त्याच्याकडे आहे तर त्या नंबरला कॉल करून तो येईल ना मला भेटण्यासाठी, असा माझा पाठलाग करत का येईल? त्याला भूमीला भेटायचं होतं का? त्याला भूमीला सत्य सांगायचं होतं का? अभिजित म्हणतो काहीच सांगू शकत नाही होत. यावरती आता रागिणी म्हणते तुला मी जे काम सांगितलेलं ते काम केलंस का? अभिजित म्हणतो नाही ग, तू मला तांडेलच्या बायकोला आपल्या ताब्यात घ्यायला सांगितलं होतंस ना, पण ती तांडेलची बायको माझ्या तावडीत नाही आली. यावरती चिडलेला चिडलेली रागिणी म्हणते काय चाललंय तुझं, तुला एक काम सांगितलं ते सुद्धा काम तुला नीट काही करता नाही आलं. यावरती अभिजित म्हणतो अगं आई ती मक्की हुशार बाई आहे, आपण तिला कितीही अडकवण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा ती बाई यात अडकणारी नाहीये, तरी मी प्रयत्न करेन तिला अडकवण्याचा. रागिणी म्हणते पण त्याआधी आपल्याला हा नक्की तांडेल भूमीला भेटायलाच आला होता का या सत्याचा सोक्षमोक्ष लावला पाहिजे, नाहीतर काही खरं नाही असं म्हटल्यावरती इकडे आता अभिजित म्हणतो हो आई तुझं म्हणणं मला पटते, आपण ना सगळ्यात पहिले तांडेलला काय करायचं आहे या सगळ्याची जाणीव करून घेऊया. तोपर्यंत इकडे रक्षाबंधनचा प्रोग्राम सुरू होतो. ज्या वेळेला रक्षाबंधन सुरू होतं पौर्णिमा आता इकडे ओवाळायला लागते. ओवाळल्यावरती अभि आता इकडे प्रशांतीला छानपैकी गिफ्ट देतो. नंतर मनू येते, एक एक करत सगळ्यांची ओवाळणी होते. प्रशांत एक एक करत सगळ्यांना गिफ्ट देत असतो आणि त्यावरती इकडे आता मानसीची राखी बांधून झाल्यावरती भूमी येते. भूमी आल्यावरती ती आता राखी बांधायला सुरुवात करते. ती ज्या वेळेला राखी बांधत असते त्यावेळेला प्रशांत म्हणतो तुझ्यासाठी मी खूप स्पेशल गिफ्ट आणलेलं आहे. यावरती पौर्णिमा विचार करते झालं म्हणजे इथे पण हिलाच मोठेपणा, प्रत्येक वेळेला हिला स्पेशल गिफ्ट, आम्हाला काय साधं साधं गिफ्ट देऊन हे करतो आणि हिला स्पेशल गिफ्ट असं म्हटल्यावरती ती नक्की स्पेशल गिफ्ट काय आहे हे पाहण्यासाठी उत्सुक असते. त्याच वेळेला एक बोन्सायचं झाड घेऊन प्रशांत तिच्या समोर धरतो. यावरती भूमी चिडते आणि हे तर क्रिमिनल आहे, म्हणजे झाडाला त्याच्या पद्धतीने वाढून न देता त्याची अशी मुळं खुंटवायची, त्याला असं तुम्ही हे करता आणि हे क्रिमिनल नाही का? यावरती आता इकडे लगेचच माधवराव म्हणतात हे बघ भूमी बाळा, हे जर का ॲक्शन तुला क्रिमिनल वाटत असेल तर मी तुला एक गोष्ट सांगू का, माणसांचं बोन्साय झालं तर? यावरती भूमी म्हणते म्हणजे बाबा काय म्हणायचंय तुला? असं म्हणत असतानाच तिकडे आता धावत पळत रघु काका येतात आणि मालकीणबाई लवकर खाली या, मालकीणबाई वरती या, बघा काय चाललंय. भूमी पाहते तर आकाश लहान मुलाच्या वेशामध्ये टोटू सोबत बोलत आता वरती फिरत असतो. भूमीला खूप भीती वाटते. भूमी सांगत असते, आकाश तू खाली ये. यावरती आकाश म्हणतो, सायकल राणी तू बाजूला हो. सायकल राणी म्हटल्यावरती भूमीच्या काही आठवणी जाग्या होतात आणि हा मला सायकल राणी म्हटला का? भूमी आठवतच बसते की नक्की काय घडलं होतं. ती आकाशचा हात धरते आणि आकाश तू पहिला खाली ये असं म्हणत आकाशला खाली खेचते. आकाश आणि भूमी एकमेकाच्या अंगावरती पडतात. भूमी आकाशला उभं करते. आकाश म्हणतो, सायकल राणी तुला बू झाला का? म्हणजे आता मी ह्या या ना टेरेसलाच मारतो. ए टेरेस, तू माझ्या सायकल राणीला बू केलास का? असं म्हणत वेड्यासारखं असंबद्ध काहीतरी आकाश बडबडत असतो. भूमी त्याला थांबवण्याचा प्रयत्न करते. त्यावरती आकाश म्हणतो, टोटू बघ ना, सायकल राणीने आपल्याला खाली खेचलं पण या टेरेसने सायकल राणीला त्रास दिलाय. मार या टेरेसला, मार या टेरेसला. असं लहान मुलासारखं जसं तो आधी वर्षभरापूर्वी किंवा काही दिवसांपूर्वी जे सगळं वागायचा तेच सगळं वागत असतो. आणि सायकल राणी म्हटल्यावरती भूमीला काहीतरी आठवतंय असं होत असतं. त्यावरती ती म्हणते असते, आकाश ऐक ना. त्यावरती आकाश म्हणतो, नाही सायकल राणी तू माझं ऐक, आपण दोघांनी छानपैकी इथेच गेम खेळूया का? तू आत्ता इथून जाऊ नको, इथे मस्तपैकी आपण गेम खेळायची सुरुवात करूया. असं म्हटल्यावरती भूमी आता चिडते. आकाश माझं म्हणणं ऐकून घे, आकाश माझं म्हणणं ऐकून घे असं म्हणत ती आकाशला थांबवण्याचा प्रयत्न करत असते. पण आकाश लहानपणाचं बोलणं काही टाळत नसतो. मग भूमी चिडते. भूमी चिडल्यावरती ती आकाशच्या एक थोबाडीत देते. आकाशच्या थोबाडीत दिल्यावरती आता मात्र आकाश एकदम शांत होतो आणि त्याच वेळेला तिकडे आता सगळेजण धावत पळत येतात. म्हणजे आता माधवराव आणि आता प्रशांत हे सगळेजण हे दृश्य पाहत असतात. भूमी म्हणते, काय आहे हे आकाश, हे सगळं काय चाललंय तुझं? मला तुझ्या वागण्याचा काहीच अर्थ कळत नाहीये. हे असे लहान मुलासारखे कपडे घालून हातामध्ये खेळणी घेऊन तू का खेळत आहेस? असं म्हणत भूमी त्याला विचारण्याचा प्रयत्न करत असते. त्याचवरती तिकडे धावत पळत माधवराव, प्रशांत आणि आता मानसी येतात आणि त्यावरती भूमी म्हणायला लागते, हे काय आहे बाबा? माधवराव म्हणतात, जर का तुला पाच मिनिटासाठी आकाशरावांचं हे वागणं खटकत असेल तर त्यांनी सहा वर्ष आयुष्याची या अशा वागण्यामध्ये कशी काढली असतील? भूमी सांगते, काय बाबा काय बोलताय तुम्ही, सहा वर्ष? मग मात्र माधवराव सगळा आता भूमीला खुलासा करणार असतात. माधवराव या सगळ्यामध्ये भूमीसमोर सगळं सत्य आणणार आणि भूमीचे आता डोळे उघडणार असतात. माधवराव म्हणतात, हो गेली सहा वर्ष गेली सहा वर्ष आकाशराव या मानसिक अवस्थेमध्ये जगतायत. मग भूमीच्या समोर सगळं सत्य येतं की ज्या अपघातामध्ये बाबांचा अपघात झाला, ज्या अपघाताच्या वेळेला आकाश तिकडे होता त्याची अवस्था तिकडूनही अशी झाली होती. हे सत्य सगळं आता समोर आलेलं असतं आणि भूमीला भयानक धक्का बसलेला असतो. आपण ज्या आकाशवरती चिडलो त्या आकाशचा काहीही त्याच्यामध्ये दोष नाही आहे हे सत्य समोर आल्यावरती मग मात्र भूमी खूपच अस्वस्थ व्हायला लागते. आणि आता आपण आकाशवरती चिडून त्याच्यावरती आरडाओरडा करून खूप मोठी चूक केली हे भूमीला समजतं. मग भूमी आकाशची माफी मागण्यासाठी आपल्या परीने जे तिला करायचं असतं ते सगळं करते. ती आता सायकल आणते, त्या सायकलमध्ये छानपैकी सॉरीचं बोर्ड लावते आणि सॉरी आकाश असं म्हणत आकाशची माफी मागायला लागते. तोपर्यंत आकाश तिकडे येतो आणि हे सगळं पाहतो. त्याचा ॲक्च्युली भूमीवरती रागच नसतो, पण भूमीच्या मनामध्ये खूप गिल्ट असते. आपण आकाशवरती खूप काही चुकीचे आरोप केले ही गिल्ट मनामध्ये घेऊन भूमी आता आकाश आकाश सॉरी ना असं म्हणत आता मात्र आकाशच्या जवळ येते. आकाश मागे वळतो, भूमी आकाशला मिठी मारते. मी तुझ्यासोबत जे काही वागले, कोणत्याही प्रकारचं सत्य जाणून न घेता मी तुझ्यासोबत जे वागले त्यासाठी तू मला माफ कर असं म्हणत ती आता मिठी मारून हमसाहमशी रडायला लागते. आकाशने तर तिच्यावरचा राग कधीच सोडलेला असतो, तो भूमीला माफ करतो. पण इकडे रघुकाकांचं मिशन मात्र चालू असतं. रघुकाकांनी मिशन रागिणी हे आपल्या हातात घेतच आता मात्र इकडे खूप मोठा गौप्यस्फोट करत ते भूमीच्या जवळ येतात. भूमीच्या जवळ आल्यावर ते रघुकाका म्हणतात, मालकीणबाई मला एक गोष्ट तुम्ही सांगू शकता का? म्हणजे नेमका तोच पेपर तुमच्या इकडे कसा काय आला, तुमच्या हातात तो पेपर कसा काय आला होता, हे सत्य तुम्ही मला सांगू शकाल का? म्हणजे तुमच्यापर्यंत कुणीतरी मुद्दाम हे सत्य पोहोचवण्यासाठी तुमच्या आणि आकाशच्या मध्ये वितुष्ट आणण्यासाठी हे सगळं केलेलं आहे. मग भूमी या सत्याचा शोध घेण्याचा प्रयत्न करते. ती ऑफिसमध्ये फोन करून रागिणी कोणत्या दिवशी कुठे होती, काय होती, रागिणीचं सगळं शेड्यूल जाणून घेण्याचा प्रयत्न करते. आणि त्या वेळेला ती आता फोन करून अलिबागला, ज्या वेळेला ती एकाशा छोट्याशा खेड्यात गेली होती शरद गवंड्याला शोधायला, त्या वेळेला रागिणीला पाहिलेलं असतं ते ती विचारण्यासाठी फोन करते ऑफिसमध्ये. आणि त्या दिवशी रागिणी मॅडम ऑफिसमध्ये आल्या होत्या का असं विचारते. त्यावरती तिला आता लगेच ऑफिसमधून कळतं की नाही, रागिणी मॅडम त्या दिवशी ऑफिसला नव्हत्याच, त्या बाहेर गेल्या होत्या. हे समजल्यावरती भूमी विचार करते, म्हणजे म्हणजे भानुशालींना त्या तांडेलपर्यंत पोहोचवणाऱ्या रागिणी मॅडमच होत्या का? कारण प्रत्येक ठिकाणी त्याच होत्या आणि मला तर त्या खोटं बोलल्या की मी नव्हते. आता हे सगळं बोलणं आकाश ऐकतो आणि भूमी काय बोलतेस तू असं म्हणत आकाश आणि भूमी या दोघांच्या समोर रागिणीच्या कारस्थानांचा पर्दाफाश झालेला असतो.